या इकडे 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 या ना, इथं आहे ना, या इकडे लावायचे. आमच्या सगळ्या जवळजवळ पाचशे त्रेचाळीस खासदारामधून वीस चिठ्ठ्या काढल्या जातात आणि त्या वीसमध्ये माझ्या दोन्ही सुदैवानं दहाला आणि अकराला नंबर लागला आणि त्यामध्ये मला बोलण्याची संधी मिळाली. आणि त्या संधीच्या माध्यमातून जो काही पीक विम्याचा विषय आहे, जो बीड जिल्ह्यातल्या काही लोकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये महसुली जमीनच नाही अशा जागेवर सुद्धा पीक विमा पोर्टलवर दाखवून उचलला, ही ह्या देशातली शोकांतिका. पी एम फसल विमा योजना जी त्या पंतप्रधानाच्या नावाने आहे, त्या पंतप्रधानाच्या नावानं असलेल्या फसल विमा योजनेमध्ये सुद्धा करप्शन होऊ शकते आणि हे सरकार त्याच्याकडे उघड्या डोळ्यानं बघते, त्याच्यापेक्षा दुसरी लाजीरवाणी गोष्ट कोणती असू शकत नाही. आणि म्हणून तिला वाचा फोडण्याचं काम मी ह्या निमित्तानं करत होतो. शासनाला माझी विनंती असेल की हे चुकीचं काम करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जे कोणी दोषी असतील, तो प्रशासनातला असो, शासनातला असो, कोणी लाभार्थी असेल, त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. पुन्हा कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. या देशाच्या पंतप्रधानाच्या नावानं चालणाऱ्या योजनेमध्ये काही खोटं नाटक करावं एवढंच धाडस होतंय म्हणल्यानंतर ह्या लोकांची किती प्रशासनावर कमांड आहे.
चार महिने झाले, पण खरीपाचं पीक काढलं, सगळं झालं, पण अद्यापही पंचवीस टक्के रक्कम मिळाली.
आता त्याला शासन देऊ देत नाही का जिल्हाधिकाऱ्याचा नाकर्तेपणा आहे हे उद्या आपल्याला दिसून येईल. कारण शेवटी माझी जिल्हाधिकाऱ्यालाही विनंती असेल, शासनाला विनंती असेल की बाबा माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी असं काय मोठं पाप केलंय की तुम्ही त्यांना अग्रिमपासून रोखता. सप्टेंबरमध्ये जाहीर केलेला अग्रिम आज मार्च अर्धा संपला तरी तुम्ही त्याला देत नाही, म्हणजे तुमच्या पोटात काही काळं आहे का? तुम्हाला फक्त तेवढा पिरियड काढून न्यायचा होता का? आता द्यायची इच्छा नाही का तुमची? काय तर क्लिअर तरी सांगा ना, द्यायचं असेल तर नाहीच देणार म्हणून तरी सांगा. असं तोंडाला <clears throat> आपला पोटाला गुळ लावून चाट मारायचं कशाला करतात? ही चुकीच्या पद्धतीने शासन वागतंय आणि शासनाने दिले असतील आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर निष्काळजीपणा केला असेल त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मी यामध्ये
तर राज्यामध्ये इतके मोठे मोठे प्रश्न आहेत, मात्र जातीय ध्रुवीकरणाकडे कल जातोय. आता बजरंग दल असेल किंवा पी एम असेल, यांच्याकडून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते. काय वाटतंय, एकूणच कुठले विषय बदल देण्यासाठी?
मला वाटते शासन एका फेलिवर प्रकरणामध्ये जातं. शासनाजवळ नाही पैसा, मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये वाकडे तिकडे निर्णय घेऊन शासनाच्या पैशाची उधळपट्टी केली आहे. उरल्या सुरल्या जे काही लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये पैसा गेला, मोफत तीर्थयात्रा होत्या, मोफत सिनियर सिटीजनला एस टीचा प्रवास होता, नंतर महिलाला तर मोफतच होता, अनेक काही अशा गोष्टी जे काही निर्णय घेतले होते त्या अनुषंगानं तिजोरीवर एवढा मोठा भार पडला. आणि मला वाटतं की त्या माध्यमातून आता शासन सगळ्यांची पूर्तता करू शकत नाही. अरे तुम्ही लाडकी बहिणीचा लाभ देताना तो शासन करता आहे, तो नोकरीला आहे, तो इन्कम टॅक्स पेड आहे, काय बघितलं नाही. कोणी अर्ज करा घेऊन टाका, अर्ज करा घेऊन, आता द्या वापस, आता द्या वापस. नऊ लाख महिला तुम्ही आता कमी केल्या, म्हणजे आता लाडक्या बहिणीचं काम संपलं का? मला ह्या निमित्तानं आपल्याला विचारायचं. आणि म्हणून आता ह्या सगळ्या जिव्हाळ्याचे विषय आता बघा तुम्ही, पहिलं बजेट असेल हे महाराष्ट्राचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं एकही काम दाखवलेलं नाही. तर जुने जेवढे काम आहेत, आज जो शेतकरी आत्महत्या करतोय, काही दिवसानं ठेकेदार आत्महत्या करतील, ही वस्तुस्थिती आहे. त्या ठेकेदारांनी कर्जानं पैसे आणून कामं केली शासनाच्या दबावापोटी. कारण इथं काय झालंय, शास-, शासनानं कामं काढले, टेंडर प्रक्रिया झाली, पुढाऱ्यांनी माल हाणला, अधिकाऱ्यांनी माल हाणला, आता बिल कामं करून उचलायचे तर पैसे नाही, पैसे तर कामं करायला व्याजानं आणले, कारण ह्यांच्या निवडणुका होत्या, त्यामुळे काही कर, माझ्या मतदारसंघातलं हे काम झालं पाहिजे, मला उद्या मतदान घ्यायचं. त्यांनी बिचाऱ्याने अशी पोटी केलं. आता अशा मरावी पण माय मरावी पण अशा मरू नये अशी म्हण आहे, तशी परिस्थिती या सगळ्या ठेकेदाराची झालेली आहे. आणि म्हणून शासन एकीकडं या सगळ्यांचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी शासनात बसलेले माणसं बघा, जेव्हा एखादा मंत्री म्हणून एखादा शपथ घेतो तो सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाण्याची, मी ह्या देशाची सार्वभौमत्व टिकवण्याची शपथ घेतो, तोच पदावर बसलेला जर मंत्री समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं जर काम करीत असेल, ह्याच्या देशद्रोह नाही का? हा राष्ट्रद्रोह नाहीये का? हा माझा पहिला प्रश्न असेल. आणि खरं जर भारतीय जनता पार्टी ही तत्वानं चालणारी पार्टी असेल, ते खरं जर हिंदुत्वाचे पुरस्कर्ते असतील, संस्काराचे पुरस्कर्ते असतील, तर अशा अपप्रवृत्तीला बाजूला केलं पाहिजे आणि सत्याला पुढे आणलं पाहिजे. ठीक आहे, औरंगजेबाची कबर तुम्हाला आजच दिसली का बाबा? अनेक वर्षानुवर्षापासून ती कबर आहे. ठीक आहे, तुम्हाला काय कायदेशीर कारवाई करायची आहे, काय करायचं आहे, तुम्ही कायद्याने तुम्ही निर्णय घेऊ शकता. सभागृहात एखादं बिल पास करा, चर्चेला आणा, त्याच्यातून निर्णय घ्या, काय पुढची भूमिका ठरवतील. पण आज उठलं की तुम्हाला काय लागलं, म्हणजे तुम्हाला समाजा समाजामध्ये भांडणं लावून स्वतःची पोळी भाजायची आहे का?
उद्या लोकांना गुन्हा गोविंदांना नांदायला लागले त्या राज्यामध्ये, या देशामध्ये तुम्हाला नांदू द्यायचे नाहीत का? तुम्हाला लव जिहाद आजच दिसला का? कालपर्यंत नव्हता का? म्हणजे हे सगळे प्रश्न आज जे तुम्ही उभे करताय हे अनेक वर्षानुवर्ष चालत आलेले प्रश्न आहेत. पण तुम्ही आज हे का काढतायत? जिथं की सत्ताधारी तुम्ही आहात, राज्यातली सत्ता तुमच्याजवळ, देशातली सत्ता तुमच्याजवळ, स्थानिक स्वराज्य संस्थेतली सत्ता तुमच्याजवळ, मग आता तुम्हाला कुठला निर्णय घ्यायला कोणी अडवलंय का? आणि तुम्हाला एवढं भीती वाटायचं काय कारण? तुम्ही का लोकांना भेडवून तुम्ही स्वतःचं उल्लू सीधा करण्याचं काम करताय का? असे अनेक प्रश्न माझ्यासमोर या ठिकाणी दिसतात. म्हणून शासनानं असं कुठलं काम करू नये की जेणेकरून घराघरामध्ये उद्या चुली पेटायच्या ऐवजी घरं पेटतील, असं कुठलंही कृत्य शासनानं करू नये, याची खबरदारी शासनाने घ्यावी एवढं मला तर मला
महायुतीतले मंत्री आता संजय क्षीरसागर सामाजिक न्याय, ते स्वतः म्हणतात मला सात हजार कोटी रुपये कमी दिले या बजेटमध्ये. तर हे मंत्री जर असे सरकारवर असे बोलत असतील तर काय?
आता बघा, शेवटी ते त्या खात्यातले मंत्री आहे, सत्ता त्यांची आहे. मुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी कोणत्या विभागाला किती पैसे द्यावे तो ते त्यांचा त्यांचा विषय, त्या विषयावर मी जास्त बोलू इच्छित नाही. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्या खात्याला व्यवस्थित पैसे जर दिले तर ओरड व्हायचं कारण नाही. परंतु तो आता शासनकर्त्याचा भाग आहे, आपला भाग आहे.